नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांना मराठा समाजाबाबतची भूमिका पटली नाही, त्यामुळे व्यथित होऊन मराठवाड्यातील बड्या नेत्यांनी Prakash Ambedkar यांची साथ सोडली आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा तापत असताना वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का असल्याचं मानले जात आहे. तर वंचित बहुजन आघाडी धाराशिव लोकसभा लढलेले भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचितांचा राजीनामा दिला आणि मराठा समाजाबाबत Prakash Ambedkar यांनी घेतलेली भूमिका पटली नाही असं आंधळकर यांनी पक्ष सोडल्यानंतर माध्यमांना दिला. तर लोकसभा निवडणूक लढून पक्षातून बाहेर पडणारे पुण्यातील वसंत मोरे यांच्यानंतर भाऊसाहेब आंधळकर हे दुसरे नेते आहेत. त्याचबरोबर भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचिताकडे राजीनामा सुपूर्द केला. Prakash Ambedkar यांनी OBC बचाव मोहीम काढली, त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न आणखीच बिकट झाला. Prakash Ambedkar हे प्रश्न सोडू शकले असते, पण त्यांनी तसे केले नाही, त्यामुळे मी व्यथित झालो. यामुळे वंचित बहुजन आघाडीची मी साथ सोडत त्यांनी स्पष्ट केले. तर भाऊसाहेब आंधळे हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील बार्शीचे रहिवासी आहेत. तसेच बार्शी मतदारसंघ हा धाराशिव लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. त्यामुळे बार्शीतील आंधळकर यांनी वंचित बहुजन आघाडीने धाराशिव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. पोलीस खात्यातून सेवानिवृत्ती घेतल्यानंतर भाऊसाहेब आंधळकर यांनी 2011मध्ये शिवसेनेत प्रवेश केला होता आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आंधळकर यांनीही ठाकरे गटाची साथ सोडली. शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. ते धाराशिव लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुकसुद्धा होते, पण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्यानंतर त्यांनी नाराजगी व्यक्त केली. तर मित्रांनो, त्यांनी Prakash Ambedkar यांची भेट घेतली, त्यानंतर आंधळकर यांना उमेदवारी जाहीर झाली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.